सन मराठीवरील लोकप्रिय मालिका तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील कलाकारांच्या खऱ्या कुटुंबाबद्दल माहिती पाहूया. मालिकेत प्रमुख अभिनेता आहे देवांश. देवांश म्हणजेच लोकप्रिय अभिनेता sanchit Chaudhari. संचितचे वडील शिक्षक आहेत. सुरुवातीला अभिनय क्षेत्रात येण्यास त्याच्या घरून विरोध होता, परंतु संचितच्या हट्टापायी त्याच्या वडिलांनी त्याला साथ दिली. म्हणूनच आज एक उत्तम आणि सर्वांचाच लाडका अभिनेता म्हणून तो उदयाला आला. संचितचा त्याच्या आईवडिलांसोबतचा सुंदर असा फोटो. तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील सई आपल्या सहज सुंदर अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली. सईचं खरं नाव आहे Asmita Deshmukh. अस्मिताला एक बहीण आहे. तिची आई गृहिणी आहे. अस्मिताची आई भक्कमपणे तिच्या पाठीशी उभी राहिली. तिच्या स्वप्नांना बळ देण्याचं काम अस्मिताच्या आईने केलं. अस्मिताचा तिच्या कुटुंबासोबतचा सुंदर फोटो. मालिकेतील देवांशची आत्या म्हणजे स्नेहलता वसईकर. मालिकेतील देवांशची आत्या म्हणजे स्नेहलता वसईकर. मालिकेत त्यांच्या हेअरस्टाईलची विशेष चर्चा आहे. स्नेहलता यांच्या पतीचं नाव गिरीश वसईकर. गिरीश हे सुद्धा कलाविश्वाशी निगडीत आहे. गिरीश वसईकर मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय नाव आहे. गिरीश हे दिग्दर्शक आहे. सुरुवातीला लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेचं दिग्दर्शन त्यांनी केलं. आता ते स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेचं दिग्दर्शन करत आहे. स्नेहलता आणि गिरीश यांना एक मुलगी आहे. त्यांच्या मुलीचं नाव शौर्य आहे. मालिकेतील देवांच्या आईचं खरं नाव आहे शलाका पवार. शलाका पवार यांच्या पतीचं नाव संतोष पवार. संतोष हे सुप्रसिद्ध अभिनेते, गीतकार, लेखक आणि दिग्दर्शक आहे. यदाकदाचित या तुफान गाजलेल्या नाटकात शलाका आणि संतोष एकत्र झळकले व पुढे जाऊन त्यांनी लग्न केलं. संतोष हे नवरा माझा नवसाचा, नवरा माझा नवसाचा दोन अशा अनेक चित्रपटातून झळकले. तर ओम शांती ओम, क्वीन अशा हिंदी चित्रपटांसाठी त्यांनी डिझायनिंगचं कामसुद्धा केलं आहे. त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. मालिकेतील ललिताच्या भूमिकेत आहे अनुपमा ताकमोगे. अनुपमा यांच्या आईवडिलांसोबतचा सुंदर असा फोटो. तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील अंजली म्हणजेच कोमल शेटे. कोमलचे खऱ्या आयुष्यातील आईवडील. मालिकेतील ओमीचं खरं नाव आहे स्वराज. स्वराजचे त्यांच्या चुलत भावासोबतचा सुंदर असा फोटो. मालिकेत झळकत असलेल्या अंजली जोगळेकर व त्यांची खऱ्या आयुष्यातील बहीण. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.